तर बघा काय बातमी आहे. रिक्त पदाची जाहिरात न दिल्यास मुख्याध्यापक प्राचार्य जबाबदार. पवित्र पोर्टल नोंदणीसाठी शेवटचे 3 दिवस. पवित्र पोर्टलद्वारे दुसऱ्या टप्प्यातील शिक्षणसेवक शिक्षकांच्या रिक्त पदाच्या जाहिरातीसाठी 20 जानेवारी ते 20 फेब्रुवारीपर्यंत मुदत देण्यात आली होती. मात्र अनेक संस्थाचालकांनी पवित्र पोर्टल जाहिरात देण्यास अनुत्सुकता दाखवली. त्यामुळे नोंदणीला 28 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. या तारखेपर्यंत रिक्त पदे असून पोर्टल नोंदणी करणारे शाळा, कनिष्ठ महाविद्यालयाचे मुख्याध्यापक, प्राचार्य रिक्त पदासाठी जबाबदार राहतील, असा इशारा विभागीय शिक्षण उपसंचालक प्रकाश मुकुंद यांनी अल्पसंख्याक वगळून सर्व व्यवस्थापनांना दिला आहे. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीला सुरुवात झालेली आहे. खासगी व्यवस्थापनाच्या अनुदानित, अंशतः अनुदानित शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांना रिक्त पदासाठी बिंदुनावली प्रमाणित करून पवित्र पोर्टल नोंदणी करायची आहे. त्यानुसार 20 जानेवारीपासून सुरुवात झाली होती. महिनाभर मुदत दिल्यानंतर अनेक संस्थांनी नोंदणी केली नसल्याचं उघडकीस आलं आहे. संस्थेची बिंदुनामावली अद्ययावत नसल्यास शिक्षक नियुक्तीबाबतची कारवाई करता येणार नाही. त्यामुळे बिंदुनामावली अभावी पवित्र पोर्टलद्वारे दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीपासून वंचित राहिल्यास त्या जबाबदार प्राचार्य, मुख्याध्यापक आणि व्यवस्थापन जबाबदार राहणार असल्याचंही पत्रात म्हटलं आहे. त्यामुळे 28 फेब्रुवारीपर्यंत छत्रपती संभाजीनगर विभागातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील अल्पसंख्याक वगळून इतर खाजगी व्यवस्थापनाने तत्काळ पोर्टलद्वारे नोंदणी करावी, असे आवाहन मुकुंद यांनी केले आहे. एवढ्या संख्येने नोंदणी प्रक्रियेत सहभागी व्हावे. अनुदानित, अंशतः अनुदानित व विनाअनुदानित उच्च माध्यमिक विद्यालय, कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षण सेवक शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्याची कारवाई करून प्रक्रियेत सहभागी व्हावे, असं उपसंचालक छत्रपती संभाजीनगर विभाग यांनी म्हटलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.